मुख्यमंत्री साहेबांनी आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी आम्हाला कुणाला या ठिकाणी आमच्या कृती समितीला त्या ठिकाणी बोलून दिलं नाही. प्रामुख्यानं बोलण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा मुख्यमंत्री आमचे सहकारी सागर जाके त्या ठिकाणी सांगत होते की हे सगळं तांत्रिक बाजू बघूनच ही ठिकाणी मंजुरी झालेली आहे. मी त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बोलून दिलं नाही आणि आम्ही त्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं एक कमिटी निर्माण करा अशा पद्धतीचा एक नौटंकी फोर्स त्या ठिकाणी करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. एका पक्षाचं कुणीच नाही किंवा एका आघाडीचं कुणीच नाही, सर्व विचाराचे आहेत. या ठिकाणी या कृती समितीमध्ये आम्ही या सत्ताधारीतले असणारी मंडळी होती, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता आमचा हातपाय त्या ठिकाणी चालत नाही, आम्ही नागरिक म्हणून तुमच्याबरोबर आहे, म्हणून आमचे नेते तसं काय पॉझिटिव्ह दिसत नाहीत, अशा पद्धतीचं बोलून सांगून गेलेत, असंही त्या ठिकाणी मी प्रामुख्याने तुम्हाला उल्लेख करतो. कृती समितीच्या वतीनं वारंवार या ठिकाणी खासदार आणि आमदारांना मिटिंग लावण्यासंदर्भात विनंती त्या ठिकाणी केली आणि 8 महिने त्या ठिकाणी त्यांनी वेळ घालवला. Ichalkaranji शहरातल्या सावित्रीच्या लेकी या महिलांनी त्या ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी केलं आणि त्या उपोषणाबरोबर अनेक लोकांचा रोष पाहिल्यानंतर खासदारांना असं वाटलं की मिटिंग लावावी म्हणून काल नौटंकी मिटिंग लावली, असा आमचा जाहीर आरोप त्या ठिकाणी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी करतो. खरं वास्तविक कालच्या मिटिंगामध्ये आपण स्वतः जर पत्रकार म्हणून उपस्थित असता तर या Ichalkaranji शहराच्या 5 लाख लोक असणाऱ्या लोकसंख्येची चक्क फसवणूक त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न या पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील यांनी या ठिकाणी केला. मुख्यमंत्री साहेबांना खरं वास्तविक नगर विकास मंत्री असताना त्यांनी तत्वतः मंजुरी दिलेली योजना खरं वास्तविक पाहता राज्याचे मुख्यमंत्री असताना दिलेली मंजुरी आणि जलसंपदा विभागाचा पूर्णतः वर्षभर लागलं, यामध्ये सिंचनाला पाणी किती TMC आहे, पिण्याला त्या ठिकाणी किती आहे, ॲक्च्युली उचललं त्या ठिकाणी केलेलं आहे, मृत साठा त्या ठिकाणी किती आहे, औद्योगिकसाठी त्या ठिकाणी किती आहे, या सगळ्या गोष्टींचा खडाना खडा अभ्यास करून बारकाव्यानं एकच फाईल 3 वेळा वरून खाली त्या ठिकाणी आली आणि वरून त्या ठिकाणी केली, तांत्रिक मंजुरी त्या ठिकाणी दिली आणि या आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी त्याला मंजुरी दिली की एवढ्यासाठी ती वर्षभर घालवलं की वारणेचा योजने ज्या पद्धतीनं त्रास झाला तोच त्रास पुन्हा या योजनेला होऊ नये अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून ह्या सगळ्या आयुक्त जे पूर्वीचे मुख्याधिकारी असतील, जलसंपदा विभागाचे अधिकारी असतील, नगर विकास खात्याचे अधिकारी असतील, पाणी पुरवठ्याचे सचिव असतील, या सगळ्यांनी टेक्निकली त्याचा विचारपूर्वक अभ्यास करून त्या ठिकाणी सँक्शन दिलं. परंतु कागलचं राजकारण त्या ठिकाणी एक वेगळ्या पटलावर त्या ठिकाणी गेलं आणि ह्या राज्यातले मुख्यमंत्र्यांच्या आपली सत्ता अबाधित राहावी, ही भूमिका कायम राहावी म्हणून ह्या अजितदादांचं असणारं, फडणवीस साहेबांचं सहभागी असणारे सरकार या ठिकाणी तुम्ही सगळेजण पाहताय की कशा पद्धतीनं भोंगळ कारभार या स्वतःच मंजूर केलेल्या योजनेला या ठिकाणी तांत्रिक मिटिंगला कमिटीची नेमणूक करायच्या नावाखाली त्या ठिकाणी फसवणूक केली. खरं वास्तविक आम्हाला मिटिंगला बोलवलं, परंतु फक्त नौटंकी म्हणून त्या ठिकाणी बोलवलं असा आमचा जाहीर त्या ठिकाणी आरोप आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी आम्हाला कुणाला या ठिकाणी आमच्या कृती समितीला त्या ठिकाणी बोलून दिलं नाही. प्रामुख्यानं बोलण्याचा प्रयत्न करत असताना सुद्धा मुख्यमंत्री आमचे सहकारी सागर जाके त्या ठिकाणी सांगत होते की हे सगळं तांत्रिक बाजू बघूनच ही ठिकाणी मंजुरी झालेली आहे. मी त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी बोलून दिलं नाही आणि आम्ही त्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीनं एक कमिटी निर्माण करा अशा पद्धतीचा एक नौटंकी फोर्स त्या ठिकाणी करायचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. म्हणजे 2 दिवसाच्या अगोदरच समिती नेमणार अशा पद्धतीनं काही वर्तमानपत्रांनी त्या ठिकाणी छापलं होतं. म्हणजे हे ठरवूनच अशा पद्धतीचं या ichalkaranji शहराची फसवणूक तुम्ही करताय असा जाहीर आरोप त्या ठिकाणी आहे. तुम्हाला सगळं माहीत होतं, त्या वारणेला प्रचंड विरोध झालेला आहे आणि ह्या सगळ्या मुद्द्यावर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि त्यावेळचे जलसंपदा मंत्री यांचे ते व्हिडिओ जर तुम्हाला रेकॉर्डिंग दिलं तर ह्या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी आहे. दुर्दैवाची बाब अशी की इथल्या आमदारांनी एक चक्कर शब्द त्या ठिकाणी मुद्द्या पॉईंटवर त्या ठिकाणी बोललेले नाहीत आणि ज्यावेळेला हे सगळं झालं तर ते हसत गेले. म्हणजे माझा जाहीर त्यांनाही आलाय, म्हणजे तुम्हाला ichalkaranji शहराच्या लोकांना पाणी द्यायचं आहे का नाही, तुमचं प्रतिनिधित्व म्हणून जोरात त्या ठिकाणी तुम्ही भांडलं पाहिजे होतं.
काही लोकप्रतिनिधी म्हणून माजी आमदारांनी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, खासदार राजू शेट्टींनी थोडं मांडण्याचा प्रयत्न केला, राजू दक्षिण वाणीने त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु ती मांडण्याची जी पद्धत होती, आज पोटतिडकीनं एवढी वाईट अवस्था या ichalkaranji शहराची असताना तुम्ही जर मांडत नसाल तर म्हणजे तुम्हीच सामील आहे काय, अशा पद्धतीचा प्रश्न आमच्या या सगळ्या ichalkaranjiच्या नागरिकांना त्या ठिकाणी प्रामुख्यानं वाटतं. मग तुम्हाला हे सगळं नाटकच करायचं असेल तर एवढ्या जनतेची का फसवणूक करताय? तुम्हाला जर करायचंच नसेल तर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी सांगा. पालकमंत्र्यांनी तर सांगितलं की आम्ही तुम्हाला नवीन एक कुठली तरी योजना देऊ. तुम्ही किती योजना आम्हाला देणार? कुठलं गाव त्या ठिकाणी पाणीला विरोध करणार नाही याची काय गॅरंटी आहे? आज शिर्डीचं नाव काल त्यांच्या तोंडातून त्या ठिकाणी निघालं, म्हणजे या ichalkaranji शहराचं किती दुर्दैव आहे की 5 लाख लोकसंख्या असणारं एवढं मोठं रेव्हेन्यू देणारं वस्त्र उद्योग शहर मँचेस्टर म्हणून त्या ठिकाणी आहे आणि एवढ्या मोठ्या शहराला जर पाण्याची भूमिका हे जर मुख्यमंत्री आणि त्यांचा जर असणारे सगळे मंत्री आणि आमदार खासदार त्यांच्या सत्तेतले ही भूमिका घेत असेल तर या ichalkaranji शहराची घोर फसवणूक तुम्ही करता, अशा पद्धतीचा जाहीर आरोप या ठिकाणी करता आम्ही करतो. ही मीटिंग तर आदरणीय मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, आम्ही त्यांना निदर्शनं दाखवणार येणाऱ्या म्हणून तुम्ही दाखवत असाल, हे मीटिंग घेत असाल तर चुकीच्या पद्धतीनं येणाऱ्या लोकसभेला मध्ये तुम्ही एकदा पाण्याच्या मुद्द्यावर मागची लोकसभा त्या ठिकाणी निवडणूक तुम्हाला निवडून दिले, 75,000च्या लीड त्या ठिकाणी पडलं, मग त्या पोटी म्हणून तुम्ही ह्या नौटंकी का केला का, अशा पद्धतीची प्रश्न या ichalkaranji शहराच्या नागरिकांना त्या ठिकाणी पडतोय. माझी कळकळीची विनंती त्या ठिकाणी आहे. आम्ही कृती समिती म्हणून काही जर त्यांचे लोक म्हणाले कृती समितीला थांबवायसाठी, कृती समिती आम्ही सर्वच पक्षाची त्या ठिकाणी सामाजिक काम करणाऱ्या संस्थांमध्ये सुद्धा या ठिकाणी काम करणारी या इथं पदाधिकारी त्या ठिकाणी म्हणून काम करतात. इथं आम्ही जरी पक्षीय असलो तर कुठल्याही गावाच्या प्रश्नावर भूमिका घेऊन त्या ठिकाणी चांगल्या भूमिकेवर काम करणारी म्हणून त्या ठिकाणी आलोय. एका पक्षाचं कुणीच नाही किंवा एका आघाडीचं कुणीच नाही, सर्व विचाराचे जे आहेत या ठिकाणी या कृती समितीमध्ये आम्ही या सत्ताधारीतल्या असणारी मंडळी होती, परंतु त्यांनी स्पष्ट सांगितलं की आता आमचा हातपाय त्या ठिकाणी चालत नाही, आम्ही नागरिक म्हणून तुमच्याबरोबर आहे, म्हणून आमचे नेते तसं काय पॉझिटिव्ह दिसत नाहीत, अशा पद्धतीचं बोलून सांगून गेलेत, असंही त्या ठिकाणी मी प्रामुख्याने तुम्हाला उल्लेख करतो. म्हणजे या ichalkaranji शहराला पाणी द्यायचं नाही का, अशा पद्धतीचा प्रश्न या ichalkaranji नागरिक मंचाला बरोबर या ichalkaranji शहरातल्या सर्वसामान्य लोकांना पडतोय, असा आमचा त्या ठिकाणी विषय त्या ठिकाणी आरोपाचा त्या ठिकाणी आहे.